श्रीपाद श्री वल्लभ चरित्रामृत अध्याय अकरावा श्रीपाद राजम शरणम प्रपद्य सुभया श्रेष्ठी चिंतामणी विल्वमंगल यांचा वृत्तांत दत्त आराधनेद्वारे सर्व देवतांच्या आराधनेचे फळ श्रीपादांचा जन्म अत्यद्भूत ज्योतिर्मय दुसऱ्या दिवशी सकाळी सुभया श्रेष्ठींनी सांगण्यास प्रारंभ केला ते म्हणाले श्री दत्त प्रभू सर्व देवतांचे स्वरूप आहे दत्त आराधना केली असता सर्व देवतांच्या आराधना केल्याचे फल प्राप्त होते सर्व देवतामध्ये दत्तप्रभूच अंतर्भूत आहे श्री सुमती माता अनुसया तत्वामधील परमशिवाची शनी श्री तत्वात प्रतिबिंबित होऊन माते समान असलेल्या सुमती मातेच्या उदरी श्रीपाद वल्लभांच्या रूपात अवतरली ही एक अद्भुत योग प्रक्रियाच होती माता पितेच्या संयोगाशिवाय योगनिष्ठेमध्ये असताना अप्पळराज शर्मा व सुमती मातेच्या नेत्रामधून योग ज्योती प्रकट होऊन त्यांचा संयोग होऊन सुमतीमातेच्या गर्भात प्रवेश करून नऊ महिन्यानंतर केवळ ज्योतिरूपाने ते बाहेर प्रकटले वास्तविक पाहता श्रीपाद स्वरूपच होते त्यांनी तिसऱ्या वर्षी आश्चर्यकारक लीला करण्यास सुरुवात केली कालांतराने श्रीपाद प्रभूंना एक बहीण झाले तिचे विद्याधरी असे नाव ठेवले होते विद्याधरीच्या जन्मदिवशी बापनाचारुलीचे एक दूरचे बंधू मल्हादी रामकृष्ण मदानलू नावाचे एक महान पंडित त्यांच्या घरी आले त्यांना चंद्रशेखर नावाचा एक मुलगा होता घंटीकोंडा यांच्या घरी महालक्ष्मी जन्मली ती म्हणून चांगली आहे असे ते नातेवाईकात मुक्तकंठाने सांगू लागले श्रीपाद प्रभूंना सुद्धा हे नाते पसंत होते त्यांच्या संकल्पानुसार यथाकाली विद्याधरी आणि चंद्रशेखर यांचा विवाह मोठ्या थाटात पिटिकापुरामध्ये संपन्न झाला श्री विद्याधरी नंतर राधा नावाच्या बहिणीचा जन्म झाला तिचा विजय वाटिका या क्षेत्रातील विश्वनाथ कृष्णावधानलू या एका सदब्रामणाशी विवाह संपन्न झाला राधानंतर श्रीपाद प्रभूंना अजून एक बहीण झाली तिचे नाव सुरेख असे होते तिचा विवाह मंगलगिरी येथील दत्तात्रय नावाच्या एका विद्वान सचिव श्रीपादांच्या लीला अकल्पनीयच आहेत त्या लिलांचे स्मरण केले असता पाप नष्ट होते गोदावरी मंडलात तांडकपूर तुनुकू नावाचे गाव आहे ते तेथे अनेक वाजपेयामध्ये पोंडरीक महाय करणारा परमपवित्र असा एक वंश आहे ते वाजपेयी याजी आहेत पीठिकापुरम मधील मल्लादींचा आणि वाजपेयी याजींचा अगदी निकटचा संबंध असल्याने वाजपेयी याजी इदं ब्रह्म इदम शास्त्रम या सिद्धांतावर विश्वास ठेवणारे आहेत ते वशिष्ठ शक्ती पराशर ऋषी प्रवरान्वित पराशर गोत्रातून आलेले ऋग्वेदी तर मल्लादी यजुर्वेदी होते कन्नड देशात ऋग्वेद पाठ करणाऱ्या बालकांसाठी शिकवणारे उत्तम गुरु नव्हते त्यामुळे वाजपेयी याजी यांना बोलून होयशाला येथे नेहमीसाठी वास्तव्यासाठी नेले तेव्हापासून वा त्यांना होयशाला ब्राह्मण असे संबोधू लागले यांनी ब्राह्मण वृत्ती आणि शास्त्रवृत्ती समानतेने स्वीकारली सनातन धर्माच्या रक्षणासाठी त्यांनी अनेक अडचणींचा सामना केला मायनाचार्यांना दोन पुत्र होते एक माधवाचार्य आणि दुसरा सायनाचार्य हे दोघे महान पंडित होते सायणाचार्यांनी वेदांवर भाष्य लिहिले माधवाचार्यांनी महालक्ष्मीच्या अनुग्रहासाठी तीव्र तप केले विशेष कृपा कटाक्षाची याचना केली तेव्हा लक्ष्मी देवी म्हणाली ते या जन्मात साध्य होणार नाही तेव्हा माधवाचार्य म्हणाले माते मी संन्यास घेत आहे आणि संन्यास म्हणजे मनुष्याचा दुसरा जन्मच असतो त्यानंतर देवीने हवा असलेला वर दिला या वराचे योगाने लोखंडास स्पर्श करतात त्याचे सोने होत असे त्यांचेच संन्याश्रमातील नाव विद्यारण्य स्वामी असे होते श्रीपाद प्रभूंचा अनुग्रह त्यांना प्राप्त झाला होता यांच्या तिसऱ्या पिढीत संन्यासाश्रमाच्या परंपरेतील श्रीकृष्ण सरस्वती हे श्रीपाद प्रभूंच्या पुढच्या अवतारात नृसिंह सरस्वतीच्या अवतारात संन्यास दीक्षा देणारे गुरु होतील अशी भविष्यवाणी केली होती त्यांची भोगातील इच्छा नष्ट न झाल्यामुळे त्यानंतरच्या शतकात सायनाचार्यांच्या वंशात गोविंद दीक्षित या नावाने जन्मला येतील ते तंजावर प्रांताच्या महाराजांचे महामंत्रीपद सुशोभित करतील त्यांच्या कर्तव्यनिष्ठेची सारीकडे प्रशंसा होईल ही भविष्यवाणी म्हणजे श्रीपाद प्रभूंचा सत्यसंकल्पच होता अनेक देवतांच्या आराधना करताना त्या देवता बने दत्तप्रभूंचे चैतन्य प्रतिबिंबित झालेले असते ते साधकांच्या विष्टांची परिपूर्ती करते दत्तप्रभूंचा आश्रित असणारा ज्या देवतांचे अंश आहे त्यांच्याकडून कोणते काम किती प्रमाणात करून घ्यायचे हे दत्तप्रभूच ठरवित असतात ध्रुवाने कठोर तप करून श्री महाविष्णूंना प्रसन्न करून घेतले त्यांनी ध्रुवाला पितृवात्सल्य प्रदान केले श्री दत्तप्रभू सगुण तत्वाच्या निर्गुण तत्वाच्या अतिताच्या आधाराचे परमतत्व तेच चरमतत्व तेच आदी तत्व तेच आदि अंतरही तत्व तेच आहेत हे सर्व अनुभवाने जाणून घ्यावे लागते शब्दांनी समजावून सांगण्याचा हा विषय नाही एखादे काम होणे किंवा न होणे दुसऱ्या पद्धतीने होणे हे सर्व सामर्थ्य श्रीपाद वल्लभांच्या अवताराचे रहस्य आहे श्रीपाद तत्व श्रीपाद श्रीवल्लभ स्वतः त्यांच्या घरी असलेल्या कालाग्निशमन दत्त यांची आराधना करीत असत एकदा एकदाचारुने श्रीपादांना याविषयी विचारले ते म्हणाले श्रीपादा तू दत्त आहेस का दत्त उपासक आहेस तत्काळ श्रीपाद प्रभू म्हणाले मी दत्त म्हणतो तेव्हा मी दत्तच असतो मी दत्त उपासक आहे असे म्हणतो तेव्हा दत्त उपासकच असतो मी श्रीपाद श्रीवल्लभ म्हणताना श्रीपाद वल्लभच असतो मी जो संकल्प करतो तेच होत असते मी जशी कल्पना करतो तसेच होत असते हेच माझे तत्व आजोबांना हे सर्व आश्चर्यजनक वाटत होते श्रीपाद पुढे म्हणाले तुम्ही आणि मी एकच आहोत पुढील जन्मात अगदी तुमच्यासारख्याच रूपात मी अवतार घेणार आहे तुमच्यामध्ये संन्यास घेण्याची प्रबळ इच्छा आहे परंतु तुम्ही या किंवा पुढच्या जन्मी संन्यास ग्रहण करणे हे माझ्या संकल्पात नाही तंतोतंत तुमच्यासारख्या रूपाने अवतार घेऊन तुमची कर्मबंधने वासना यांचा नाश करण्याचे मी ठरविले आहे श्रीपादांनी आजोबांच्या भूमरद्यात स्पर्श केला ते कुटस्थ चैतन्याचे स्थान आहे त्यांना काही क्षणातच हिमालयात निश्चल तप समाधीत असणाऱ्या बाबाजींचे दर्शन झाले ते काही वेळातच प्रयाग महाक्षेत्रातील त्रिवेणी संगमात स्नान करीत असल्याचे आणि त्यानंतर श्रीपाद श्रीवल्लभांचे रूप दिसले ते स्वरूप कुकुटेश्वराच्या देवालयातील स्वयंभू दत्तात विलीन झाले त्यांच्यातील अवधूत स्वरूप निघाले त्यांना बापन आर्यांची कन्या सौभाग्यवती सुमती महाराणी भिक्षा घालीत असल्याचे दिसले त्या अवधूताने श्रीपाद श्रीवल्लभांचे बालरूप धारण केले व सुमती महाराणीच्या मांडीवर ताण्या बाळाच्या रूपात झोपलेले बापन आर्यांना दिसले मातेच्या मांडीवरील बाळ पाहता पाहता सोळा वर्षाच्या मुलात रूपांतरित झाले त्या युवकाने त्यांच्याकडे दृष्टी टाकीत हुबेहूब बापणाऱ्या रूप घेतले आणि ती मूर्ती संन्यासाची होती दोन्ही नद्यांच्या संगमावर स्नान करून आपल्या शिष्यासह ताट मानेने चालू लागले तो संन्यासी बापणाऱ्यांकडे वळून म्हणाला मी कोण आहे या विचारात असल्यासारखे दिसत आहात मला नृसिंह सरस्वती म्हणतात हे गंधर्वपूर आहे असे म्हटल्यावर काही क्षणातच आपले वस्त्र नदीवर पसरले आणि त्यावर बसून श्री शैलाला गेले तेथील कर्दळी वनातील महापुरुषांनी महायोगांनी त्यांना साष्टांग नमस्कार केला त्या त्या सर्वांनी महाप्रभूंनी वनात यावे यासाठी अनेक शतकापासून तप केले होते प्रभूंच्या दर्शनाने ते धन्य झाले होते अनेक वर्षांच्या तपश्चर्यानंतर ते कोपिनधारी वृद्धाच्या रूपात दिसले तीच तेजस्वी नजर त्यांनी बापनारींवर रोखून धरली ते पुढे म्हणाले या माझ्या रूपाला स्वामी समर्थ असे म्हणतात थोड्या वेळातच त्यांनी प्राणत्याग केला व प्राणशक्ती वटवृक्षात गेली त्यांचा दिव्यात्मा श्री मल्लिकार्जुनच्या शिवलिंगात विलीन झाला महापवित्र अत्यंत शक्तिवंत असलेल्या त्या शिवलिंगातून गंभीर स्वरात आवाज आला बापणाऱ्या तू धन्य आहेस अनंत केवळ अज्ञान स्वरूप अविनाशी असणारा मी तुझ्या एका क्रियाशक्ती योगामुळे सूर्यमंडळातून शक्तिपात करून या ज्योतिर्लिंगात आकर्षित झालो या ज्योतिर्लिंगात विलीन असणारे सोळा सहस्र दिव्य पुरुष सर्वदा माझी सेवा करीत असतात या ज्योतिर्लिंगाच्या दर्शनाला येणाऱ्या भक्तांना हे दिव्य पुरुष भौतिक आणि आध्यात्मिक प्रगतीमध्ये सहाय्य करतात त्रिमूर्ती स्वरूप असणारा मी श्रीपाद श्रीवल्लभ वल्लभ सरस्वती आणि स्वामी समर्थ या रूपात तुला अनुग्रहित करीत आहे असे शब्द बापनारायणना ऐकू आले या प्रसंगाने बापनारायण स्तब्ध झाले त्यांच्या समोर निरागत चेहऱ्याचा हसरा तीन वर्षाचा बालक श्रीपाद दिसला त्यांचे सर्व अनुभव दिव्य आणि मधुर होते त्यांनी प्रेमाने श्रीपादाला उराशी कवटाळून धरले त्यावेळी तन्मय अवस्थेत गेले तसा किती वेळ गेला हे कळलेच नाही डोळे उघडले तेव्हा अग्निहोत्र करण्याची वेळ झाली होती ते त्यासाठी उठले बापनारचे अग्निहोत्र कार्य सुद्धा अभिनव होते शमीच्या किंवा पिंपळाच्या लाकडाने निर्माण करतात परंतु बापणाऱ्या समीदा अग्निकुंडात टाकून वेदमंत्रोच्चारण करून अग्निनिर्माण करीत अप्पल राजू शर्मा सुद्धा याच प्रकारे अग्निहोत्र करीत असत त्यांच्या वंशात अग्निपूजा होती प्रज्वलित झालेल्या अग्निकुंडात उतरून आहुती घालीत हे विशेष उत्सवाच्या वेळी या प्रकारे अग्निपूजा करताना त्यांच्या वस्त्रांना व शरीरास कोणताही त्रास होत नसे हे महद आश्चर्य होते श्रीपाद प्रभूंचे घटित सामर्थ्य बापनारीने अग्निहोत्रासाठी त्या दिवशी कित्येक वेळा वेदमंत्र म्हटले परंतु अग्नि काही प्रज्जलित होईना ते घामाने ओले चिंब झाले परंतु अग्नी मात्र निर्माण झाला नाही श्रीपादांनी आपल्या आजोबांची ही अवस्था अग्निकुंडाकडे पाहून म्हणाले अरे अग्निदेवा तुला आज्ञा करतो आजोबांच्या देवकार्यामध्ये अडथळा आणू नकोस अग्नी तत्काळ निर्माण झाला बापणाऱ्यांनी कलशातील पाणी अग्निकुंडात घातले परंतु विजण्याऐवजी अधिकच भडकला आजोबा हा चमत्कार पाहून अचंबित झाले श्रीपाद प्रभू म्हणाले आजोबा माझ्या अवताराला तुम्ही व्यंकटपय्या श्रेष्ठी वर्मा कारण आहात म्हणून तुम्ही माझ्या वडिलांनी व्यंकटपय्याकडून नरसिंह वर्माकडून धनसहाय्य किंवा धनेतर सहाय्य स्वीकारल्यास ते दानामध्ये येत नाही त्याप्रमाणे ते सहाय्य न घेतल्यास देवद्रोह सुद्धा होऊ शकतो या सहाय्याला परमेश्वराची कृपा समजावी मला जन्म देणारी मातृमूर्ती सुमती महाराणी मल्लादींचीच नव्हे तर व्यंकटपय्या श्रेष्ठी वत्सबाई कुटुंबाची माहेरवासी नाही असे समजावे हा माझा दंडकच आहे श्रीपाद या सर्व गोष्टी सांगताना सुमती महाराणी आणि शर्मा होते श्री आणि वर्मा सुद्धा माझ्या बापनारायण सारखे महान तपस्वी सुद्धा निर्माण करू शकत नाही माझे वडील अग्निकुंडात आल्यावर अग्नी आपला प्रताप दाखवतो माझा संकल्प जर बदलला तर व्यंकटपय्या श्रेष्ठी सुद्धा निष्कांचन होते अगणित भूमी असणाऱ्या नरसेवर्म्यांना उभे राहण्यापुरती सुद्धा जागा मिळणार नाही अशी ना त्यांची अवस्था होईल तुम्ही सर्व माझ्या संकल्पामुळे या अवस्थेत आहात मी भिकाराला महाराजा करू शकतो तसेच महाराजाचे भिकारात रूपांतर करू शकतो माझी भक्ती करणाऱ्या भक्ताला तो जी इच्छा करेल ते मी देऊ शकतो परंतु देण्या अगोदर तो सांभाळू शकेल का ते मी पाहतो त्याच्या शक्ती सामर्थ्याने लोकांच्या उपकारासाठी तो ते वापरतो का नाही याबद्दल मी त्याची परीक्षा करतो मला गरज भासेल तेव्हा पृथ्वीच्या आकाशात आणि आकाशाचे पृथ्वीत रूपांतर करू शकतो कृतयुगात लाभात महर्षी असताना त्यांचा मंगल महर्षी नावाचा एक शिष्य होता तो दर्भ कापताना चुकून हातातील जखम झाले आणि त्यातून रक्त वाहू लागले त्या रक्ताची गाठ होऊन सुगंधित विभूतीमध्ये ते, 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 ते बदलले आहा मी किती मोठी सिद्धी प्राप्त केली असे त्याच्या मनात येऊन गर्व झाला एवढ्यात परमशिव प्रत्यक्षात तेथे अवतीर्ण झाले त्यांनी स्वतःचा हात हलविला हिमगिरीवरून बर्फ पडावा तशी विभूती शिवाच्या हातातून पडत होती परमशिव म्हणाले त्रेता युगात भारद्वाज ऋषी पीटिका पुरण सवित्र काटकायन यज्ञ करणार आहेत त्या महाजयनामध्ये जमा झालेल्या विभूतीपैकी केवळ लवमात्र तुला दाखवले एवढ्याने मंगल गर्व पार गळून पडला श्रोतेगण अवाक होऊन श्रीपाद प्रभू जे सांगत होते ते ऐकत होते श्रीपाद म्हणाले या परिसरात पाऊल ठेवणेच अनंत जन्माचे आहे माझ्या या अवतारसमयी तुम्ही माझ्या बरोबर असणे न सांगता येण्यासारखे विशेष आहे माझी शक्ती अनुभवाला प्रत्ययाला यावे म्हणजे प्रथम तुम्ही उत्तम साधक बनायला हवे तेव्हाच माझी शक्ती करुणा वात्सल्य रक्षण पाप विमोचन तुम्हास अनुभव असेल माझी जन्मभूमी असलेल्या या बापणारच्या घरात माझ्या पादुकांची प्रतिष्ठापना होईल मी पिटिकापुरम मध्ये पहाटेच्या समयी आई सुमतीच्या मांडीवर दूध पिईन दुपारच्या वेळी आई मला दूध भाताचे मधुर असे घास खाऊ घालेल रात्रीच्या वेळी सुमती माता मांडीवर घेऊन गव्हाच्या रव्याचा शिरा खाऊ घाले मी पिटिकापुरम मध्ये असताना गंधर्वपुरात सरस्वतीच्या रूपात असेल दुपारच्या वेळी नक्कीच गंधर्वपुरात भिक्षा घेईल अंतर्दृष्टी असणाऱ्या भक्तांना हे स्पष्ट दिसून येईल माझ्या जन्मभूमीत माझ्या स्त्रीपादुकांची स्थापना होणार आहे महापुरुष महायोगी सर्व देशातील लोक मुंग्यांसारखे हजारोंच्या संख्येने माझ्या दर्शनास दरबारात दत्त दिगंबरा दत्त दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा नुसिंह सरस्वती दत्त दिगंबरा असा तन्मयतेने जयघोष करीत नृत्य करते मी कालपुरुषाला अनुमती देतात तत्क्षणी न होणारी कार्य क्षणात घडतील माझ्या नावाने एक महासंस्थान निर्माण होईल माझा प्रभाव जसा जसा वाढत जाईल तसे तसे पिटिकापुरम महात्मा महात्म्य सारे गाव लोकांनी व्यापून जाईल विक्रीसाठी थोडीसुद्धा जागा शिल्लक राहणार नाही मला ज्यांनी येथे यावे असे वाटेल त्यांना मी बळजबरीने आणेन कितीही मोठा धनवान असो अथवा महायुगी असो माझ्या संकल्पाशिवाय पिटिकापुरम येऊ शकणार नाही हे निश्चित माझ्या निजतत्वात समजून जाणून आनंदी व्हा हा क्षण पुन्हा येणार नाही सर्व देवता शक्ती माझ्या स्वरूपात आहेत कोणी मला दक्षिणा समर्पित केली तर मी शतगुणाने शतपटीने त्यांना त्याच वेळेला परत देतो धर्माविरुद्ध न जाता धनार्जन करणाऱ्यांच्या मनोकामना मी पूर्ण करतो सत्कर्माच्या आचरणाने मोहाचा नाश होतो व मोक्षाची प्राप्ती होते श्रीपादांचे हे अमृतवचन ऐकून सर्वजण धन्य झाले दुसऱ्या दिवशी नरसिंह वर्मा आपल्या घोडागाडीतून श्रीपादांना आपले शेत जमीन दाखवण्यासाठी घेऊन गेले वर्मांना फार मोठी जमीन होती त्या जमिनीत अनेक प्रकारची पिके होती त्यातील दोडक्याच्या बेलेला फूल येत नसे कधी काळे आले तरी सुकून जाई गळून जाई त्या जागी फळ येत नसे एखाद्या बेलास फळ लागलेच ते इतके कडू असे की तोंडात घालत नसे नरसिंह वर्मांनी ही गोष्ट श्रीपादांना सांगितले ते प्रसन्नतेने म्हणाले आमच्या घरी सर्वांना दोडक्याचे वरण आवडते मला सुद्धा आवडते पूर्वीच्या काळी एक दत्तोपासक या भूमीवर तप करीत असे ही पवित्र भूमी साक्षात दत्त स्वरूप असलेल्या माझ्या चरण स्पर्शासाठी तळमळत होती तिची तळमळ तुम्हाला कळावी यासाठी तिच्या भाषेत या प्रकाराने व्यक्त करीत होती या भूमातेची पूर्ण करेन या भूमीला माझा पादस्पर्श झाल्यावर इच्या भूमितत्वात परिवर्तन घडेल चांगल्या रुचीचे दोडके ही भूमाता आपणास देईल आजोबा तुम्ही निर्भयपणे आमच्या घरी येथे पिकलेले दोडके पाठवा घरच्यांच्या बरोबर मी सुद्धा ते जेवणात घेईल त्या दिवसापासून दोडक्याचे पीक भरपूर येऊ लागले ती डोळकी सुद्धा उत्तम प्रकारची व रुचकर होती श्रीपाद प्रभू घोडाकाडीतून उतरून काही वेळ त्या भूमीवर फिरले तेवढ्यात तेथे ते काही चंचू तेथील आदिवासी युवक युवती आल्या त्या सर्वांनी श्रीपाद प्रभूंना मोठ्या श्रद्धाभावाने प्रणाम केला श्रीपादांच्या दिव्यमुख कमलाभोवती त्यांना एक दिव्यकांतीचे तेजोवलय दिसले श्रीपाद तेव्हा म्हणाले आजोबा हे सर्व चंचू लोक नरसिंह अवताराशी संबंधित आहेत ते महालक्ष्मीला बहिणीसारखे मानून तिची आराधना करतात तुम्ही नरसिंहस्वामींचे भक्त आहात तुम्ही यांना शरण गेल्यास तुम्हाला नरसिंहाच्या दर्शनाचे भाग्य श्रीपाद असे म्हणत आहेत असे नरसिंह देवांना पाहिलेत का त्यांचा ठाव ठिकाणा सांगू शकाल काय यावर एक चंचू युवक म्हणाला ते कोणते मोठे अवघड काम सिंहाचा चेहरा माणसाचे शरीर असलेला एक युवक या जंगलात फिरत असतो त्याची आमची बहीण चंचूलक्ष्मीवर प्रेम आहे आमच्या छोटीला सुद्धा तो आवडतो त्यांचा विवाह आम्ही करून दिला आहे तुम्हाला हवे असल्यास लक्ष्मी आणि नरसिंहाला समोर आणून उभे करतो एवढे बोलून चंचू युवक युवती निघून गेले नरसिंह वर्मा हे सारे आश्चर्याने पाहत होते तितक्यात रस्त्याच्या मध्यभागावरून एक युवक युवती येताना दिसले श्रीपादांनी सुबया श्रेष्ठीला जवळ बोलावून घेतले व म्हणाले ते धुरून येणारे दोघे कोण आहेत असे वाटते ते येणारे बिल्वमंगल आणि चिंतामणीत आहेत थोड्या काटक्यांचा ढीक करा आपण ते पेटून गंमत पाहूया नरसिंहवर्मांना तर घाम फुटला ते येणारे बिल्वमंगल आणि चिंतामणीच होते ते दोघे गुरुवायूर क्षेत्रातील श्रीकृष्णाचे दर्शन घेऊन येत असताना गुरुरम्मा नावाच्या महायोगिनीचे दर्शन झाले तिने त्यांना सहजच श्रीपाद श्री वल्लभ दर्शन प्राप्त रस्तू असा आशीर्वाद दिला तिच्या आशीर्वादाने त्यांच्यात भक्ती आणि वैराग्याचे भीत पडले मंगलगिरीच्या नरसिंहाचे दर्शन घेऊन ते पिटिकापुरमला श्रीपाद प्रभूंच्या दर्शनासाठी येत आहेत शंभर वर्षाची वृद्धा महायुगिनी होती म्हणून तिच्या आशीर्वादाच्या प्रभावाने श्रीपादांचे दर्शन त्यांना येथेच झाले काटक्या जळत असताना बिल्वमंगल आणि चिंतामणीला संस्कार होत असल्यासारखा त्रास झाला थोड्या वेळासाठी त्यांच्या शरीरातून त्यांच्याच आकाराच्या दोन काळ्या आकृती बाहेर येऊन अग्नीत रुदन करीत पडल्या व भस्मसात झाल्या यानंतर ते दोघे शुद्धीवर आले तितक्यात चंचुलोक चंचुलक्ष्मीला घेऊन आले नरसिंह देवांचे हात मागे बांधून चंचू लोकांनी त्यांना श्रीपाद प्रभूंसमोर आणून उभे केले होते अशा चित्रविचित्र घटना पूर्वी कोणत्या युगात घडल्या नव्हता श्रीपादांच्या अवतार कार्यातील अनेक लिला चमत्कारपूर्ण व अनाकलनीय आहेत श्रीपादांनी नरसिंहदेवाला प्रश्न केला पूर्वयुगातील नरसिंह तूच आहेस का ही चंचूलक्ष्मी तुझी पत्नीच ना हिरण्य कश्यपूचा वध करून प्रल्हादाचे रक्षण करणारा तुसना यावर नरसिंहदेव त्रिवार हो म्हणाले त्याचवेळी चंचुलक्ष्मी आणि नरसिंहदेवांनी दोघांनी ज्योतिरूपात श्रीपादांच्या शरीरात प्रवेश केला चंचू अंतर्धान पावले बिल्वमंगल महाभक्त होऊन बिल्वमंगल महर्षी झाला चिंतामणी महायोगिनी झाली चित्रविचित्र अशा घटना घडलेल्या वर्माच्या जमिनी असलेल्या गावास चित्रवाडा असे नाव पडले श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो श्रीपाद श्रीवल्लभांचा जय जयकार असो फलश्रुती दुर्गुणापासून मुक्ती